कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 6 फेब्रुवारी 2025. तर आज आम्ही चाललेलो आहोत घरी. तर आता सकाळी उठलो, स्नान वगैरे केलं, त्याच्यानंतर थोडी आवरावर केली, थोडं सामान होतं घरी जायचं ते पॅकिंग केलं आणि आता बालभोग करून नर्मदा मैयावरती जाणार आहे जल घेण्यासाठी. तर चला निघूयात. आज फायनली घरी जाण्याची वेळ आलेली आहे. तर पोहोचते उद्या सकाळी 10:30 वाजता घरी. तर चला जाऊयात. आता बालभोग झालेला आहे, पोहे खाल्ले, आईने खाल्लं उपीट. आणि आता ही जी पेटी आहे ना, या पेटीला मला छोटीशी बॅग घ्यायची आहे ठेवण्यासाठी, कारण कुठे आपण जर चाललो बाहेर तर पिशवीत किंवा बॅगेत ठेवणं चांगलं नाही वाटत. मग त्याच्यासाठी एक छोटीशी वन साईड बघा पिशवी असते ती देवाचं सामान ठेवण्यासाठी, ती पिशवी घ्यायची आहे, म्हणून तर मी ही पेटी घेतलेली आहे सोबत. तर चला जाऊयात. चाललेलो आहोत आता घाटावर पाणी आणण्यासाठी, ब्रह्मपुरी घाटावरती जल, कारण बरेच जण येणार आहेत घरी, स्टेशनला येणार आहेत, तर सर्वांसाठी पाणी पाहिजे, नर्मदा मैयाचं जल. तर चला चाललेलो आहोत घाटावर. हे बघा पाणी खूप जास्त प्रमाणात सोडलेलं आहे, त्या दिवशी काहीच पाणी नव्हतं, आता खूप जास्त पाणी आहे. मैयाकडे आलेली आहे मी शेवटचं भेटण्यासाठी. खरं तर खूप जड अंतकरणानं मी आता मैयाला निरोप देते. 3 महिने माझा खूप चांगला सांभाळ केला, कोणत्याही गोष्टीचा त्रास दिला नाही, त्रास होऊ दिला नाही, त्याच्याबद्दल मैयाची मी खूप आभारी आहे आणि असंच प्रेम राहू द्या मैया आमच्यावरती. आई चाललेली आहे जल आणण्यासाठी मैयामध्ये. पाणी खूप वाढलेलं आहे. आम्ही त्या दिवशी आलो तर पार तिकडे पाणी होतं, आता खूप जवळ पाणी आलेलं आहे. पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला मैयाकडून मी आशीर्वाद मागते, चांगलं होऊ द्या असं मागते. सर्वांना सुख समृद्धी लागू द्या, सर्वांचं चांगलं होऊ द्या, सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्या. ज्यांना कोणाला नर्मदा परिक्रमा करायची आहे त्यांना पुढच्या वर्षी परिक्रमेसाठी येऊ द्या, फक्त एवढं मैयाकडे मागणं आहे. कुत्र्याची आणि बकऱ्यांची भांडणं बघा, कुत्र्याने अडवलेले आहेत बकऱ्यांना. घाटाच्या वरती थोडस वरचा भाग आहे, तिथे कुत्र्याने बकऱ्यांना अडवले.
नर्मदा मैयाचं जल आणलं, थोडंसं सामान बाकी होतं ते आणलं आणि आता भोजन प्रसादी केली. 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघतोय खंडवाकडे आता. तर झालं फायनली, परिक्रमा पण झाली, छान वाटलं, आनंद वाटला. आता निघतोय. तर चला भेटूयात पुणे स्टेशनला उद्या सकाळी ठीक 10:30 वाजता. बॅगा वगैरे लटकवलेल्या आहेत. आता निघतोय आम्ही, खंडव्याकडे प्रस्थान करतोय. तर चला येऊ पुढच्या वर्षी परत मैयाने बोलवलं तर. हे बघा सगळी तयारी झालेली आहे नर्मदे. आम्ही ओंकारेश्वरला बाय बाय करतोय. झालेली आहे नर्मदा परिक्रमा. संत गजानन आश्रमात राहिलो होतो. तर धुळ्याच्या ज्या आजी आहेत त्या आम्हाला सोडवायला आल्या होत्या इथे. आता फायनली बसतोय रिक्षामध्ये. नर्मदे हर. बघा आता रिक्षात बसायचं आहे.
हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.
बघा आजी, चला बसूयात गाडीत आता. जवळजवळ 3 महिन्यांनी बसलेलो आहोत आम्ही गाडीमध्ये. रिक्षा आहे, हालत आहे खूप जास्त बघा. तर आता आलोय आम्ही ओंकारेश्वर बस स्टँड जवळ. आता बसतोय खंडवाच्या गाडीमध्ये. मग खंडवानंतर रेल्वे स्टेशनला जाणार आहोत. रात्री 10:30ची ट्रेन आहे, तर म्हटलं चला जाऊयात, तिथे जाऊन बसू आपण. परत गाडी असते नसते. आता 11:30 11:45 झालेले आहेत. बघा ही गाडी लागलेली आहे बस खंडवाला जाण्यासाठी. तर बसलेला आहोत आम्ही आता खंडवाला जाण्यासाठी गाडीमध्ये, बसमध्ये. पहिला जो दिवस होता तो जरा वेगळा होता. आता 3 महिन्यानंतर गाडीत बसतोय. तर चला जाऊ वाटत नाही आहे, पण जाणं पण गरजेचंच आहे, कारण की आता झालेली आहे परिक्रमा. परत येतोय पुढच्या वर्षी, पुन्हा भेटू आपण नर्मदा परिक्रमेची व्हिडिओत. आणि अशीच माझ्यासोबत जोडून राहा. मी परत माझे पुढचे माझे पर्सनल व्हिडिओ असतील, माझ्या ज्ञानेश्वरीवरती चिंतन असेल, मी कोणत्या तीर्थक्षेत्र ठिकाणी गेले, पंढरपूरची वारी असेल, सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर असेच जोडून राहा. तर चला जाऊयात खंडवा या ठिकाणी.
नर्मदे हर. चला तर निघूया आपण पुण्याला. जाऊ तर वाटत नाही, पण चला नर्मदे हर.
जड अंतकरणानं आम्ही मैयाचा निरोप घेत आहोत. तर चला जाऊयात, बसलेलो आहोत बसमध्ये. आता बघा एवढा वेळ झाला बसलोय ना, आता जायलाच आम्हाला किती 3-4 तास लागते, 90 किलोमीटर, कारण की बस भरत भरत जाते.
नर्मदे हर.
मी घेतलेले आहेत गाडीमध्ये खाण्यासाठी भाजलेले हरभरे, टाइमपास म्हणून. बघा कशी खाते. इकडे भाजलेले हरभरे भेटतात.
मी बसमधून उतरलो खंडव्याला आणि त्यानंतर रिक्षाने आलेलो आहोत रेल्वे स्टेशनला. आमच्याकडं खूप जास्त पसारा आहे. पसारा म्हणजे बॅग आहेत आमच्या बॅगा, त्याला कमंडलं लटकवले आहेत, ते असे खळखळ खळखळ वाजतायत, काठीची घुंगरं सगळे बघतायत आमच्याकडे. तर चला जाऊयात. बघा खाली पसारा, बॅग आहे, परत 10 लिटरचं कॅन्ड आहे पाण्याचं. तर आम्ही आलेलो आहोत खंडवा रेल्वे स्टेशनवरती, प्लॅटफॉर्म क्रमांक 6वरती येऊन बसलेलो आहोत. आमची ट्रेन आहे रात्री 10 वाजता. आम्ही आलेलो आहोत आता 3:30 3:45 झालेले आहेत. लवकरच येऊन बसलेलो आहोत. खूप वेळ जाणार आहे आमचा. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेली आहे, बघा ताई आमच्या नावाचा जलाभिषेक झाला नाही, आमचं नाम उच्चारण केलेलं नाही. तर झालं असं की माझ्याकडे जी लिस्ट होती त्या लिस्टमध्ये भरपूर नावं होती आणि जी दुसरी मोबाईलवरती घेतली होती तर ते नावं मी संध्याकाळी घेणार होते, कारण पंडितजींनी मर्यादितच नावं सांगितली होती 150 ते 200. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता जो जलाभिषेक केला त्याच्यामध्ये मला व्हिडिओ घेता आला नाही आणि तुमच्यापर्यंत तो पोहोच करता आला नाही. त्याचं कारण असं की नर्मदा मैयाच्या घाटावरती खूप जास्त क्राऊड होता, सगळे गाण्याचे आवाज, मोठमोठे साऊंड आणि पब्लिकचा सगळा आवाज होता, त्याच्यामुळे तो व्हिडिओ घेता आला नाही. त्याच्यामुळे कोणीही नाराज होऊ नका, कारण सगळ्यांच्या नावाचा जलाभिषेक झालेला आहे. फक्त जे सकाळी पहाटे 4:30 4:45 वाजता जो जलाभिषेक झाला त्याच्यामध्ये काही जणांची नावं घेण्यात आलेली आहेत आणि जो संध्याकाळी 4 वाजता झाला तो व्हिडिओ घेत होते मी, पण इतका जास्त क्राऊड असल्यामुळे मला व्हिडिओ घेता आला नाही. तर कोणीही नाराज होऊ नका आणि काही कमेंट करू नका की जलाभिषेक झाला नाही असा. सर्वांच्या नावाचा जलाभिषेक केलेला आहे. तर आम्ही थांबलो होतो प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वरती. नंतर TCला चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की 5 वरती तुमची रेल्वे येणार आहे संध्याकाळी 10:30 वाजता. आम्ही परत सगळं वरती जिना चढून दादरवरून खाली आलो. त्याच्यानंतर इथे महिलांचं प्रतीक्षालय आहे, वेटिंग रूम आहे, तिथे आम्ही बसलेलो आहोत. भूक लागली होती थोडीशी म्हणून आई बघा मागे कशी खाती. तर इथे आहे वेटिंग रूम. भूक लागली तर मग खायला दिलं, आई खाती. ते बॅग वगैरे ठेवलेले आहेत आम्ही. आता वाजलेले आहे 4:30 4:45, अजून 4-5 तास बाकी आहे. खूप वेळ झाला आम्ही वेटिंग रूममध्ये बसलो. नंतर आतमध्ये आमच्या आईला करमलं नाही, त्याच्यामुळे बाहेर बघा सगळा पसारा आणून ठेवलेला आहे, बॅग वगैरे. तिला म्हणलं मी फक्त बॅग वगैरे आत राहू देत, आपण बाहेर बसू. नाही, बॅग पण बाहेर आणून टाकलेली आहे. तर आता वाजलेले आहे 6:30 6:45. आमची ट्रेन आहे 10:45 वाजता. तर खूप वेळ झाला आम्ही बसलेलो आहोत. कन्फर्म पण होत नाही की कधी बोलतात TC 6ला येईल, कधी बोलतात 5ला येईल. आता बघू 8-9 वाजता जेव्हा कन्फर्म येईल तेव्हा मग त्या प्लॅटफॉर्मवर जाऊ आम्ही. बसलेलो आहोत बघा. इथे रेल्वे स्टेशनला बसलेलो आहोत. तर इथे एक बुबू आला, तर मी त्याला मराठीत बोलले, तर त्याला मराठी काही कळलं नाही, फक्त हिंदीतून म्हणलं आ आ, तर लगेच आलाय बघा कसा उभा राहिला. तर हा बुबू आहे, याच्यासाठी मी हे बिस्किट आणलेलं आहे. बुबू आ, बघा, त्याला बिस्किट देते आता खायला. काल पण ना सकाळ ओंकारेश्वरला एक कुत्रा ना आईस्क्रीमचं दुकान होतं, त्या ठिकाणी सगळेजण आईस्क्रीम खात होते आणि तो एकटाच बुबू सगळ्यांकडे बघत होता. मग मी त्याला 20 रुपयाची आईस्क्रीम खायला दिली होती. मी बिस्किट टाकले खायला तर खात नाहीये. तो म्हणतोय की मला सगळा पुडा टाक म्हणून. आता सगळं त्याला द्यायचंय, पण नखरे बघा ना कशी चालू आहेत त्याची.
8 वाजता गाडी मला तिथे गौरी मला 5 नंबरवर थांबून मला म्हणते.
बुबू, खा रे. खात नाही, रुसलाय तो. सगळा दे म्हणतोय वाटतं. बघा, आता खायला सुरुवात केलेली आहे. खूप नखरे करतोय तो. त्याला डोक्याला हात लावायला लागतो तेव्हा तो खातोय. बघा कसं नाजूकपणे उचलतोय.
कोणाला का हाता फटका मारायचा ना लगेच.
तर आता वाजलेले आहेत 8:30, 8:45 झालेले आहेत आणि आम्ही दुपारी 2 वाजल्यापासून इथे बसलेलो आहोत. आईला मी सांगितलं होतं, आई थोडंसं आपण लेट जाऊयात म्हणून. आई म्हणली नको नको नको, रेल्वे निघून जायला असं तसं.
10 वाजून
तर हिने मला 2 वाजल्यापासून इथं बसून ठेवलं आतापर्यंत. बघा, 8-9 तास बसून ठेवले. आणि इथे रेल्वे आता भूक पण खूप लागलेली आहे. सकाळीच खाल्लं होतं, त्याच्यानंतर मग अशी पॅटीस खाल्लं आम्ही.
काय सांगते?
पण आता संध्याकाळचं जे जेवण असतं त्याच्यासाठी भूक लागलेली आहे.
परत 6 वर जाणार आहे.
तर इथे रेल्वे स्टेशनला आहे खायला, पण मी ते मगाशी अंडा बघितलं होतं ना, असं नॉनव्हेज वगैरे बघितलं मी खात नाही.
हा हा, जवळ ना.
मग त्याच्यामुळे आईला म्हटलं मला नकोच.
पाणी सोबत.
मग आई हे चिप्स घेऊन आलेले आहे. भूक पण भयंकर लागलेली आहे. बघू आता रेल्वेत बसल्यावरती, कारण आमची रेल्वे येणार आहे लखनौ पुणे एक्सप्रेस, 10:45 वाजता आहे. तर बघा, बसलेलो आहोत रेल्वे स्टेशनवरती. आतमध्ये बसलो होतो आम्ही, पण हिने बॅगा सगळ्या बाहेर येऊन आणून टाकले तिथं. आतमध्ये किती सेफ्टी होतं बरं, किती त्यांनी इथे येऊन थंडीत येऊन बसवलंय मला. तर चला, आणलंय आता आईने खायला, ते खाते.
सांगत होता मला 15 दिवस झाले मला माझी आई वारली.
थोडंसं बसतो आणि मग जातो. पलीकडं 6, मगाशी 6 प्लॅटफॉर्मवर होतो. पुन्हा सांगितलं टीसीने 5वर या. आता 5वरून पुन्हा सांगितलं की 6ला येणार आहे. आता परत 6ला जायचं आहे तिकडे. खातो आणि मग जातो. तर आम्ही 5 प्लॅटफॉर्मवरून पुन्हा आलेलो आहोत 6वर. दुपारी आलो तेव्हाच इन्क्वायरी केली, बोलले 6वर जा. 6वर आलो, त्याच्यानंतर बोलले 5वर जा. परत 5वर गेलो, परत 5वरून बोलले 6वर या. परत 6वर आलेलो आहोत. आणि आमच्याकडे जास्त वजन आहे. माझ्या बॅगेत जवळजवळ 12-13 किलो वजन आहे. आईच्या बॅगेत पण 10 एक किलो वजन, हातात पण 8 एक 9 किलोची हे असेल बॅग. परत ते 10 लिटरचं जल आहे नर्मदा मैयाचं. तर बघा, इकडे कोणीच नाही आहे, पूर्ण शांत आहे. आम्ही दोघीच आहोत. आणि माझ्या मागे बघू शकता, इकडे इकडे पण कोणीच नाही. 2-3 लोक आहेत फक्त, ते जेवण वगैरे विकणारे, पाण्याची बॉटल वगैरे विकणारे आहेत ते भैया. बाकी कोणीच नाही, आम्ही दोघीच आहोत. म्हणजे येतील, कारण 10 वाजता, 10:30ची 10:45ची काहीतरी रेल्वे आहे, पण ती लवकर येणार आहे 10 वाजता. तर बघा, थांबलेलो आहोत. फायनली येतोय आम्ही महाराष्ट्रात.
बघा, थोड्याच वेळात आमची लखनौ पुणे एक्सप्रेस येणार आहे. तर आमच्या मैया बघताय तिकडे वाट ठेवलेला आहे. इकडे आमचा खाली हा पसारा. तर स्टेशनवरती कोणीच नाही, एक दोनच फक्त आता काका दिसले आहेत आम्हाला. बाकी लवकर येते गाडी. 10 वाजलेले आहेत आत्ता आणि 9:45, 10:30, 10:45 वाजता निघणार आहे. तर चला बघू कधी येते रेल्वे. बघा, येते आमची रेल्वे आता थोड्याच वेळात. S4वरती आम्ही इथे येऊन थांबलेलो आहोत. आता मग अशी त्या काकांनी सांगितलं की तुम्ही 8वर जाऊन थांबा. तर आईला म्हणलं S4 इथं आहे. आई म्हणते नको तिथंच जायला. अवघड आहे बाबा हिचं. हे बघा, S4ला थांबणार आहे. आता वाजलेले आहेत 10:45 रात्रीचे. तर आमची रेल्वे येते तिकडनं. इकडे आमच्या मैया सज्ज आहेत सगळं सामान घेऊन. हे बघा, सगळं सामान घेतलेलं आहे, सज्ज आहेत. इकडनं येते रेल्वे. तर आलेली आहे आमची लखनौ पुणे एक्सप्रेस. आली बघा रेल्वे, लखनौ पुणे एक्सप्रेस. खूप हळू आहे कारण ती वेळेच्या अगोदरच आलेली. थोडा वेळ होता येण्यासाठी, 10, 10:15लाच आलेले, पण आता वाजलेले आहेत 10:45.
कृपया ध्यान दीजिए. छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जबलपुर गरीब रथ कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ रही है.
आली फायनली लखनौ पुणे एक्सप्रेस, ज्याची आम्ही दुपारी 2 वाजल्यापासून वाट बघत होतो.
छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस.
तर चला जाऊयात आतमध्ये बसूयात. बसलेलो आहोत आम्ही ट्रेनमध्ये. आमचं जे रिझर्वेशन होतं तर बसलेलो आहोत. बघा, एक 5 मिनटं झालेली आहेत बसून. आता वाजलेले आहेत 11. तर उद्या सकाळी पोहोचते आम्ही 10:30 वाजता पुण्यामध्ये. मस्तपैकी मी वरती ब्लँकेट काढलेलं आहे. आता मस्त झोप घेणार. जेवण काही केलेलं नाही कारण मग अशी मी तिथे अंड बघितलं होतं, त्याच्यामुळे नकोच म्हटलं खायला. तर उपाशी आहोत आम्ही. आता सकाळीच बघू, गेल्यावर काहीतरी खाऊ. रात्री आम्ही 11 वाजता रेल्वेमध्ये बसलो. त्याच्यानंतर भोजन प्रसादी वगैरे काही केली नव्हती. त्याच्यानंतर झोपून गेलो आणि आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर रेल्वे 11 वाजता पुण्यात पोहोचणार होती. आता अहमदनगरमध्ये आहे. आता सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर उठलेलो आहोत, नेहमीप्रमाणे जाग आलेली आहे. आता फ्रेश वगैरे होणार आणि बसून राहणार आहोत, कारण 2-3 तासातच आम्ही पुण्यात पोहोचतोय.
तर चला आता जाते, फ्रेश वगैरे होते, मग नंतर बोलते. तर मी झालेली आहे मस्तपैकी आता फ्रेश आणि ब्रश वगैरे केला, तोंड वगैरे धुतलं. आंघोळ तर काही करणार नाही, पण आता रेल्वे थांबलेली आहे नगरमध्ये, बराच जवळजवळ 1-1.5 तास झालं थांबलेली आहे, कारण 11:30चा टायमिंग होता पुण्यात जाण्याचा. तर रेल्वे स्टेशनला अहमदनगरच्याही 6 वाजता थांबलेली आहे, 4 तास अगोदर थांबलेली आहे. जातोय आता घरी, पण जाऊ वाटत नाही, असं वाटतं रिटर्न परत जावं ओंकारेश्वरला. तर बघा बराच वेळ झालेला आहे, आम्ही बसलेलो आहोत. रेल्वे थांबत थांबत चाललेली आहे, कारण की 10:30ला ती पुण्याला पोहोचणार होती, तर लवकर पोहोचतीये, पण रेल्वे थांबत थांबत चालली. रेल्वेवाले काय करतात, फास्ट गाडी पळवतात आणि 1 तास थांबवतात जागेवर. तर बघा बसलेले आहेत सगळेजण, आम्ही आतुरतेनं वाट बघतो की कधी पुणे येते. घरचे पण आलेले आहेत घेण्यासाठी. आमच्या मैया बघा कशा बसल्यात, वरती होतो पण खाली आलेलो आहोत बसण्यासाठी. एक क्षणात पोहोचतोय आम्ही पुणे स्टेशनला. तब्बल 4 महिन्यांनी आम्ही आमच्या गावाला चाललेलो आहोत. 4 महिने झाले आलेलो नव्हतो पुण्यात, तर आज आलेलो आहोत, मैयाला सोडून आलेलो आहोत. तर उतरतोय काही क्षणामध्ये, आता रेल्वे थांबणार आहे, मग उतरून भेटूया सर्वांना, घरच्यांना, मग जाऊया घरी. आलेलो आहोत पुणे स्टेशनला आणि 1-2 मिनिटातच आम्ही आता उतरत आहोत. बघा स्लो झालेली आहे रेल्वे. घरचे आलेले आहेत घेण्यासाठी, काही आहेत भेटण्यासाठी ते पण आलेले आहेत. बघा आई सगळ्या पिशव्या पिशव्या घेऊन बसलेल्या आहे हातात. स्लो स्लो चाललेली आहे रेल्वे. 3-4 महिन्यानंतर आलोय पुण्यात. स्टेशनला आम्ही आता उतरलेलो आहोत. तर काका आलेले आहेत बरेच मला भेटण्यासाठी, पुष्पाताई आलेले आहेत. काका बाबा आपलं नाव काय?
निंबाळकर सर.
निंबाळकर सर आलेले आहेत,
शिवनाथ शिंदे,
शिवनाथ शिंदे पण आलेले आहेत, संदीप शेंडगे पण आलेले आहेत. सर्वांचं मनापासून मी आभार मानते. भेटवस्तू घेऊन आलेले आहेत, छान वाटलं. नर्मदे हर. बघा पुणे रेल्वे स्टेशनला सगळेजण भेटायला आले, इतकं छान वाटलं ना, आपुलकी वाटते खरंच खूप. इतकं सर्वांचं माझ्यावरती प्रेम आहे, खरंच डोळ्यात अक्षरशः माझ्या पाणी आलेलं आहे. सगळेजण आलेले आहेत भेटायला. बघा सत्कार पण चालू आहेत, बाबाजी पण आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बघा रेल्वे स्टेशनला पोहोचलोय आणि सगळेजण मला भेटायला आलेले आहेत. कोणी पिंपरी, कोणी पुरंदर, कोणी हडपसर, पुण्यातून सगळेजण भेटायला आले. खरंच तर हेच मी प्रेम कमवलेलं आहे. बघा खूप छान आनंद वाटलेला आहे. अजून काही भेटून गेलेले आहेत घरी. तर नर्मदे हर.
असेच प्रेम आणि असेच आशीर्वाद राहू द्या माझ्या मागे. सगळेजण भेटले, खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि आता सगळ्यांना चालवलेलं आहे चाय प्रसादीसाठी पुढे. तर चला शेवटची चाय प्रसादी करूया तिथली. आणि दीपाली ताई आवर्जून आम्हाला भेटायला आलेल्या आहेत. खूप जास्त कमेंट करायच्या, छान वाटलं सगळेजण आल्यामुळे आपुलकी वाटली. चाललेलो आहोत आता गाडीकडे बसण्यासाठी आणि सगळ्यांसोबत आता चाय प्रसादी घेणार आहोत. छान वाटतंय, सगळेजण आले तितकं मनापासून भारी वाटलं ना खरंच. म्हणजे आपण काहीतरी कार्य करतोय, त्या कार्यावरती सर्वांचं प्रेम आहे असं वाटतंय. हे बघा सगळेजण आलेले आहेत आणि आता गाडीत सामान ठेवून चाय प्रसादीसाठी जाणार आहोत. आताच बॅगेत सामान ठेवलं आणि निघालेले आहेत सगळे चाय प्रसादी घेण्यासाठी.
इथं घेऊया, इथं घेऊया.
त्यातले बरेच जण काही घरी गेलेले आहेत. चाय प्रसादी घेण्यासाठी चाललोय उन्हात, तुम्ही पण या. आलेले आहे सगळेजण चाय प्रसादीसाठी हॉटेलमध्ये. बघा सगळेजण चाय प्रसादी घेत आहेत. चाय प्रसादी घेत नाही म्हणून बाबाजींनी मला माझा घेतलेला आहे. बाकीचे मस्तपैकी चाय प्रसादीचा दुपारचा आनंद घेत आहे. तर चाय प्रसादी झालेली आहे आणि सगळेजण मला भेटायला आले, फार छान आनंद वाटला. खूप लांबून लांबून आले पुण्यातून, खूप मस्त वाटलं. असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या आणि पुढच्या वर्षी अजून नर्मदा परिक्रमेचे अजून काही वेगळे अनुभव मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि परत पुढच्या वर्षी माझ्यासोबत परिक्रमेसाठी या. नर्मदे हर. तर आता चाय प्रसादी घेतली, सर्वांना भेटलो आणि निघालेलो आहोत घराकडे, प्रस्थान केलेलं आहे. बघा पप्पा इकडे, आई बसलेला आहोत गाडीत आणि आता निघतोय आम्ही घराकडे. तर चाललेलो आहोत. बघा पुण्यात आलेल्या लागलेले आहे ट्रॅफिक. बघा पुण्यात एंट्री केल्या केल्या ट्रॅफिक सुरू झालेली आहे. आपली पुण्याची फेमस ट्रॅफिक आहे. बघा निघून आता 5 किलोमीटर पण नाही झालं.
आता आलेलो आहोत नाशिक फाट्यावरती. बघा, थोड्याच वेळात पोचतोय घरी चाकणला. अजून अर्धा पाऊण तास लागेल. तर आम्ही चाकणला जात असताना इथे मोशीच्या इथे थांबलेलो आहोत ज्यूस घेण्यासाठी, कारण ऊन खूप जास्त झालेलं आहे. ज्यूस घेऊन परत मग घरी जाणार आहोत. ही आहे मोशी. पप्पा आणि भाऊ गेलेला आहे ज्यूस घेण्यासाठी. आई आणि मी आम्ही बसलेलो आहोत दोघी जणी गाडीमध्ये. ते गेलेले आहे ज्यूस आणण्यासाठी. डोकं पण खूप जास्त दुखतंय, कालपासून जेवण नाही केलं, प्रवास पण खूप जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे दगदग झाली. आता घरी जाऊन जेवण करून मस्तपैकी विश्रांती घेणार आहोत. आलेलो आहोत चाकणमध्ये. बघा, एंट्री केलेली आहे चाकणमध्ये. आणि चाकणची ट्रॅफिक सगळीकडे प्रसिद्ध आहे. सगळेजण म्हणतात ना की चाकणला जास्त ट्रॅफिक असते, तर खरंच चाकणला ट्रॅफिक असते. कंपन्या आहेत जास्त. कंपनीचा आता सेकंडचा टायमिंग सुरू झालेला आहे, कंपन्या सुटलेल्या आहेत काही. बघा चाकण.
कसं वाटतं कर म्हणा.
काही क्षणात जाणार आहोत आणि खरंच वाटतं की उगाच आलो इकडं, करमत नाहीये, पण येणं पण गरजेचंच होतं. तर काही क्षणातच पोहोचतोय आम्ही आमच्या घरी. आम्ही ज्या एरियात राहतो तिथलं हे लोकेशन आहे. बघा, इथे आहे आमचं दुकान गौरी ब्युटी पार्लर. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या घराकडे. साईगंगा सोसायटी केलेली आहे एंट्री आतमध्ये. थोड्याच क्षणात आम्ही जाणार आहोत घरी. तब्बल 3.5-4 महिन्यानंतर घरात जाणार आहोत.
आता उतरलेलो आहोत, पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. आता वरती जाणार आहोत बॅग वगैरे घेऊन. चला जाऊयात वरती. तर बॅग वगैरे अडकवलीत आणि वरती चाललेलो आहोत आम्ही. लिफ्ट आहे बंद, चाललेलो आहोत जिन्याने. तर घरी आलो मगाशी. घरी आल्यानंतर सर्वांशी भेटलो, छान वाटलं. थोडंसं घरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे आम्ही सांगितलं की स्वागत वगैरे आमचं काही करू नका, एकदम शांत याच्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. औक्षण केलं फक्त आणि आल्यानंतर आंघोळ वगैरे केली, भोजन प्रसादी केली. त्याच्यानंतर मग थोडंसं विश्रांती केली, आराम केला आणि आता परत देवपूजा केलेली आहे. तर चला, आजचा आमचा हा प्रवास झालेला आहे, सुखाचा मस्त आनंदाचा प्रवास झाला आणि सगळ्यांनी मला भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलं, छान वाटलं खूप. खूप लांबून लांबून, पुण्यातल्याच भागातून पण खूप लांबून आज भेटायला आले होते मला माझी यूट्यूब फॅमिली. खूप छान वाटलं, कारण मी हेच प्रेम कमवलं मला असं तरी वाटते. तर चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच जरी नर्मदा परिक्रमा आता नसेल तरी माझे असेच पुढे व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहेत, तुम्ही बघायला विसरू नका. आणि परत जातोय आपण पुढच्या वर्षी परत नर्मदा परिक्रमेसाठी.